एक महत्त्वाची बातमी, गावातील छोटे पक्ष संपवण्याचे भाजप प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांनी आवाहन केल्याची माहिती सूत्रांनी Saam टीव्हीला दिली आहे. आपापल्या जिल्ह्यातल्या छोट्या पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना भाजपमध्ये घ्या, तसंच गाव आणि शहरातले छोटे पक्ष संपवा असं थेट आवाहन Chandrashekhar Bawankule यांनी केल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. नागपूर, रामटेक, भंडारा, गोंदिया त्याचबरोबर गडचिरोली, चिमूर लोकसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात बावनकुळे यांनी हे वक्तव्य केल्याची माहिती मिळते. मैत्री करा आणि मैत्री करून पाठीत खंजीर खुपसा हेच भाजपचं धोरण असल्याची टीका विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. दरम्यान यावर एक नजर मारूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. विविध राजकीय पक्षांचे नेते भाजपमध्ये प्रवेश करतायत, त्यामुळे प्रत्येक बूथ प्रमुखांनी आपापल्या जिल्ह्यातील जे छोटे पक्ष असतील अशा राजकीय पक्षातील किमान पन्नास पदाधिकाऱ्यांना आपल्या पक्षामध्ये घ्यावं आणि छोटे पक्ष संपवावे असं आवाहन Chandrashekhar Bawankule यांच्याकडून करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळते.
हे भाजपाचं धोरणच आहे, मैत्री करा, मैत्री करून मैत्रीमध्ये पाठीत खंजीर खुपसा आणि खून करा, संपवा, हे धोरण भारतीय जनता पक्षाचं पूर्वीपासूनच राहिलं आहे. मला वाटतं की बावनकुळे जी बोलले ते खरं बोलले, ते काही खोटं बोलत नाहीत, खरा बोलणारा नेता आहे, त्यांच्या मुखातून ते निघाले ते.